नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Suryakant Kapshikar आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आधुनिक जगाच्या इतिहासातील एक महत्त्वाचा अध्याय म्हणजेच पहिले महायुद्ध याचा अभ्यास करणार आहोत. पहिले महायुद्ध ही आधुनिक जगाच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्व महत्त्वपूर्ण अशी घटना मानली जाते, ज्या घटनेचे दूरगामी परिणाम जगाच्या इतिहासावर पडलेले आपल्याला दिसून येतात. आणि म्हणूनच पहिले महायुद्ध हे शेवटचे महायुद्ध असायला पाहिजे अशा प्रकारची भावना तत्कालीन समाजामध्ये निर्माण झालेली होती. परंतु तसं झालं नाही. पहिलं महायुद्ध हे शेवटचं महायुद्ध ठरलं नाही. आतापर्यंत जी युद्ध जगामध्ये झाली होती या सगळ्या युद्धांपेक्षा पहिल्या महायुद्धाचं स्वरूप हे अतिशय वेगळं होतं आणि म्हणूनच त्याला युद्ध नाही तर महायुद्ध असं संबोधलं गेलं. कारण हे युद्ध जमिनीवर, पाण्यावर, पाण्याच्या खाली आणि आकाशामध्ये सुद्धा लढल्या गेलं. हे युद्ध एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष नाही तर तब्बल चार वर्ष लढल्या गेलं. या युद्धामध्ये एक नाही, दोन नाही तर अनेक राष्ट्र, अनेक देश एकमेकांच्या विरुद्ध उभे राहिले होते. सर्वसाधारण युद्धामुळे जी हानी होते, जे नुकसान होते, त्याच्यापेक्षा <coughs> कैक पटीने जास्त, कित्येक पटीने जास्त नुकसान या पहिल्या महायुद्धामुळे झालं होतं. आणि म्हणून पहिल्या महायुद्धाचा अभ्यास करणे हे अतिशय आवश्यक आहे. पहिल्या महायुद्धाचा अभ्यास करत असताना आपल्याला पहिल्या महायुद्धाची नेमकी कारणं काय होती हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, कुठल्याही गोष्टीची कारणमीमांसा करत असताना त्या घटनेचा मागोवा घेणं खूप आवश्यक असतं. पहिल्या महायुद्धाच्या कारणांचा अभ्यास करत असताना आपल्याला असं लक्षात येईल की पहिल्या महायुद्धाला कुठली एक गोष्ट कारणीभूत नव्हती, तर अनेक गोष्टी पहिल्या महायुद्धाला कारणीभूत ठरलेल्या होत्या. त्यापैकी पहिलं आणि अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे संकुचित राष्ट्रवाद. त्या कालखंडामध्ये किंवा तत्कालीन परिस्थितीमध्ये लोकांमध्ये जी राष्ट्रवादाची भावना निर्माण झालेली होती ती व्यापक स्वरूपाची नव्हती, ती परिपक्व स्वरूपाची नव्हती, तर ती संकुचित स्वरूपाची होती. माझंच राष्ट्र श्रेष्ठ आहे, माझेच राष्ट्र महान आहे, बाकीची राष्ट्र ही तुच्छ आहे, नीच आहे, अशा प्रकारची भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. माझ्याच राष्ट्रांचा विकास झाला पाहिजे, दुसऱ्या राष्ट्राचा विकास होवो अथवा न होवो, माझं राष्ट्र हे विकसित झालं पाहिजे, अशा प्रकारची भावना त्या काळामध्ये युरोप खंडामध्ये जी प्रमुख राष्ट्र होती त्या राष्ट्रांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. उदाहरणार्थ जर्मनी, इंग्लंड, फ्रान्स, रशिया ही जी राष्ट्र आहे या राष्ट्रांचा राष्ट्रवाद हा संकुचित स्वरूपाचा बनलेला होता आणि त्यातूनच आपल्याला नंतरच्या काळामध्ये पहिलं महायुद्ध उद्भवलं असं म्हण म्हणता येईल. त्यानंतर पहिल्या महायुद्धाच्या कारणांचा अभ्यास करत असताना आपल्याला दुसरं एक महत्त्वाचं कारण या ठिकाणी अभ्यासावं लागेल, ते म्हणजे अतिरेकी वंशवाद. वंश, माझाच वंश श्रेष्ठ आहे, मीच सगळ्यात उच्च वंशाचा आहे, बाकीच्या वंशाची लोकं ही नीच वंशाची आहे आणि त्यांना राज्य करण्याचा अधिकार नाही, अशा प्रकारची भावना सुद्धा त्या काळामधल्या युरोपियन देशांमध्ये निर्माण झालेली होती. आणि ती भावना निर्माण झाल्यामुळेच जागतिक वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या दृष्टिकोनातून हे पहिलं महायुद्ध उदयास आलं. त्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की आर्थिक साम्राज्यवाद सॉरी आर्थिक वसाहतवाद हे सुद्धा एक अतिशय महत्त्वाचं कारण पहिल्या महायुद्धाला कारणीभूत झालं होतं.
आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की युरोपमध्ये जेव्हा औद्योगिक क्रांती झाली आणि या औद्योगिक क्रांतीनंतर युरोपमधली अनेक राष्ट्र वसाहती स्थापन करण्यासाठी युरोप खंडाच्या बाहेर पडली. आशिया खंडामध्ये, आफ्रिका खंडामध्ये युरोपियन देशांनी आपल्या वसाहती स्थापन केल्या आणि या वसाहती स्थापन केल्यानंतर त्यांना प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक फायदा मिळू लागला, आर्थिक लाभ होऊ लागला आणि यातूनच युरोपियन देशांमध्ये वसाहतिक स्पर्धा निर्माण झाली आणि ही वसाहतिक स्पर्धा युरोपियन देशांना पहिल्या महायुद्धापर्यंत घेऊन गेली आणि म्हणूनच आर्थिक वसाहतवाद हे सुद्धा पहिल्या महायुद्धाचं एक कारण आहे असं म्हटलं जातं. त्यानंतर आक्रमक साम्राज्यवाद. त्या काळामध्ये अनेक युरोपियन देशांनी अनेक देशांना गुलाम बनवलेलं होतं, पारतंत्र्यामध्ये ढकललेलं होतं, अनेक देशांमध्ये आपलं साम्राज्य निर्माण केलं होतं. उदाहरणार्थ इंग्लंड या देशाचं साम्राज्य प्रचंड प्रमाणामध्ये विस्तारलेलं होतं. इंग्रजी साम्राज्यावर सूर्य अस्तास जात नाही अशा प्रकारची भूमिका त्या काळामध्ये निर्माण झालेली होती आणि मग प्रत्येक युरोपियन राष्ट्र आपल्या साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी प्रयत्न करू लागले आणि या प्रयत्नातूनच युरोपियन राष्ट्रांचा आपापसामध्ये संघर्ष निर्माण झाला आणि या संघर्षातून नंतरच्या काळामध्ये पहिल्या महायुद्धाची बीजे पेरल्या गेली. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे नाविक आणि लष्करी स्पर्धा. युरोपियन देशांचा जो वासाहतिक विकास झाला किंवा युरोपियन देशांनी जे आपलं प्रचंड साम्राज्य आशिया, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया अशा विविध खंडामध्ये निर्माण केलं, या त्यांच्या साम्राज्य विस्तारामागे त्यांची नाविक शक्ती आणि त्यांची लष्करी शक्ती ही उभी होती आणि म्हणून इंग्लंडच्या नाविक आणि लष्करी विकासानंतर इंग्लंडचा साम्राज्यवाद लक्षात आल्यानंतर इतरही युरोपियन राष्ट्रांनी आपापली नाविक शक्ती आणि आपापली लष्करी शक्ती वाढवण्याचा प्रयत्न सुरू केला. आणि जेव्हा या युरोपियन राष्ट्रांची लष्करी शक्ती, नाविक शक्ती ही प्रचंड प्रमाणामध्ये वाढली तेव्हा ही राष्ट्र साम्राज्य विस्तारासाठी किंवा आपल्या देशाच्या विकासासाठी, विस्तारासाठी एकमेकांच्या विरोधात उभी राहिली आणि त्यातूनच आपल्याला पहिलं महायुद्ध निर्माण झालं असं म्हणता येईल. त्यानंतर <coughs> आपल्या असं लक्षात येईल की तत्कालीन परिस्थितीमध्ये युरोप खंडात गुप्त राजकारणाला ऊत आला होता. अनेक राजकारणी, अनेक राजनीतिज्ञ, युरोप खंडामधील अनेक व्यक्ती, अनेक देश हे एकमेकांच्या विरुद्ध गुप्त प्रकारचं राजकारण करायचे. गुप्त प्रकारचे करार एकमेकांच्या विरोधात त्या काळामध्ये निर्माण झालेले होते. उदाहरणार्थ जर्मनी, बिस्मार्क या जर्मनीच्या चान्सलरने गुप्त करारांना मोठ्या प्रमाणामध्ये चालना दिली होती. अनेक गुप्त करार बिस्मार्कच्या काळापासून युरोप खंडात अनेक देश एकमेकांच्या विरोधात करत होते आणि त्यामुळे एका देशाचा दुसऱ्या देशावर विश्वास राहिला नाही आणि त्यामुळेच एकमेकांच्या विरुद्ध संशयाचं वातावरण निर्माण झालं आणि त्यातूनच नंतरच्या काळामध्ये पहिलं महायुद्ध उद्भवलं असं म्हटलं जाते. त्यानंतर राजनैतिक करार, अनेक राष्ट्रांनी राजनैतिक करार केलेले होते आणि दोन राष्ट्र जेव्हा करार करण्यासाठी एकत्र येत होते तेव्हा तो करार तिसऱ्या राष्ट्राच्या विरोधात असायचा आणि मग ते तिसरं राष्ट्र या दोन राष्ट्राच्या विरोधात एखाद्या चौथ्या राष्ट्राशी करार करायचं. सांगायचं तात्पर्य, याच परिस्थितीमुळे युरोप देश, युरोप खंड हा दोन गटामध्ये विभागला गेला, वेगवेगळ्या गटांमध्ये विभागला गेला आणि त्याचंच पर्यवसान नंतर पहिल्या महायुद्धामध्ये झालं. याशिवाय आपल्याला आंतरराष्ट्रीय प्रश्न हे सुद्धा पहिल्या महायुद्धाला मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरले असं म्हणता येईल. कारण की बाल्कनचा प्रश्न, मोरोक्कोचा प्रश्न या प्रश्नावर तोडगा काढण्यास तत्कालीन परिस्थिती ही असमर्थ ठरली आणि नंतर हे प्रश्न चिघळत गेले आणि या चिघळणाऱ्या प्रश्नामुळेच पहिलं महायुद्ध निर्माण झालं. त्यानंतर वेगवेगळ्या देशांमध्ये असणारी जी वृत्तपत्रे आहे यांनी दुसऱ्या देशांविषयी विचार विषारी प्रसार, अतिरेकी प्रसार अतिश अतिरेकी विचारसरणी ही मोठ्या प्रमाणामध्ये प्रकाशित केली आणि त्यामुळे लोकांच्या मनामध्ये <coughs> युद्धाची भावना निर्माण झाली. दुसऱ्या राष्ट्रांविषयी आकसाची, द्वेषाची भावना निर्माण झाली आणि त्यामुळे पहिलं महायुद्ध हे घडल्या गेलं. यानंतर आपल्याला पहिल्या महायुद्धाच्या कारणांचा अभ्यास करत असताना असं लक्षात येईल की आंतरराष्ट्रीय संघटना या तत्कालीन परिस्थितीमध्ये अस्तित्वात नव्हत्या. युरोप खंडातील देशांवर प्रभाव टाकणारी किंवा युरोप खंडातील राष्ट्रांचा युरोप खंडातील राष्ट्रांवर प्रभुत्व ठेवणारी एखादी संघटना, आंतरराष्ट्रीय संघटना त्या काळामध्ये अस्तित्वात नव्हती आणि म्हणूनच त्यांच्यावर कुणाचाही वचक राहिला नाही आणि त्यामुळेच पहिलं महायुद्ध निर्माण झालं. बाल्कनच्या प्रश्नाची आपण चर्चा केलीच आहे. युरोप खंडाच्या पूर्वेकडील जो प्रदेश आहे त्याला बाल्कनचा प्रदेश असं म्हणतात आणि या बाल्कन प्रदेशामध्ये अनेक छोटी छोटी राष्ट्र त्या काळामध्ये निर्माण झाली होती आणि या राष्ट्रांमध्ये अनेक प्रश्न उद्भवलेले होते आणि त्यांचा निपटारा करण्यामध्ये युरोपियन देश हे असमर्थ ठरले होते. त्याचबरोबर अल्सेस आणि लॉरेन्स हा जो प्रदेश आहे, या अल्सेस आणि लॉरेन्स या प्रदेशावरून जर्मनी आणि फ्रान्स या दोन देशामध्ये वैरत्व, शत्रुत्व निर्माण झालं होतं आणि याच अल्सेस आणि लॉरेन या दोन प्रदेशाच्या प्रश्नावरून नंतरच्या काळामध्ये पहिलं महायुद्ध हे निर्माण झालं होतं. यावरून अल्सेस आणि लॉरेनचा प्रश्न हा काही प्रमाणामध्ये पहिल्या महायुद्धास कारणीभूत होता असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. त्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की ट्रिस्ट आणि ट्रेटिनो या प्रदेशाचा प्रश्नसुद्धा पहिल्या महायुद्धास काही प्रमाणात कारणीभूत ठरला, कारण की हा इटलीचा प्रदेश आणि त्यामुळे इटलीने नंतरच्या कारणा राजकारणामध्ये या प्रश्नावरून जी भूमिका घेतली तीसुद्धा पहिल्या महायुद्धाला कारणीभूत ठरली. याशिवाय कैसर विलियम दुसरा हा जो जर्मनीचा सम्राट होता, त्याने जी भूमिका पहिल्या महायुद्धाच्या पूर्वीच्या काळामध्ये घेतली ती म्हणजे जगामध्ये जर्मनीचं प्रभुत्व किंवा जगामध्ये जर्मनीचा विनाश या त्याच्या भूमिकेमुळे जर्मनीने पहिल्या महायुद्धामध्ये पाऊल टाकलेलं आपल्याला दिसून येतं. आणि <coughs> कैसर विल्यमच्या या अतिरेकी महत्त्वाकांक्षीमुळेच नंतरच्या काळामध्ये पहिलं महायुद्ध जगाला पाहावं लागलं. सगळ्यात शेवटी या पहिल्या महायुद्धाच्या कारणांचा अभ्यास करत असताना तत्कालीन कारणाचा आपल्याला अभ्यास करणं अतिशय आवश्यक आहे. पहिल्या महायुद्धाचं तत्कालीन कारण हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. बोस्नियाची राजधानी सर जाहो या ठिकाणी जेव्हा ऑस्ट्रियाचा युवराज आर्चड्यूक फ्रान्सिस फर्डिनांड हा भेटीसाठी किंवा दौऱ्यासाठी गेला असताना त्या ठिकाणी सर्बियाच्या एका व्यक्तीने आर्चड्यूक फ्रान्सिस फर्डिनांड याचा खून केला, त्याला ठार मारलं आणि त्यामुळे ऑस्ट्रिया आणि सर्बिया यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला. तिकडे ऑस्ट्रियाची बाजू किंवा ऑस्ट्रियाचा पक्ष हा जर्मनीने घेतला होता आणि इकडे सर्बियाची बाजू आणि सर्बियाचा प्रश्न पक्ष हा इंग्लंड फ्रान्सने घेतला होता आणि त्यामुळे ऑस्ट्रिया आणि सर्बिया यांच्यात जेव्हा युद्धाची परिस्थिती निर्माण झाली किंवा युद्ध सुरू झालं, या युद्धामध्ये तिकडे जर्मनी आणि इकडे इंग्लंड आणि फ्रान्स या देशांनी सुद्धा या युद्धामध्ये उडी घेतली आणि त्यानंतर या युद्धाला महायुद्धाचं स्वरूप प्राप्त झालं आणि त्यामुळेच आर्चड्यूक फ्रान्सिस फर्डिनांड याचा झालेला खून हे पहिल्या महायुद्धाचं तत्कालिक कारण होतं असं म्हटलं जाते. मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टिकोनातून पहिल्या महायुद्धाची कारणे हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि आज आपण या प्रश्नावर चर्चा केली. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. धन्यवाद.